राज्य कामगार विमा योजनेच्या कांदिवली येथील रुग्णालयातील अतिदक्षता विभागाचे उद्घाटन आज आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी करून अनेक महत्त्वाच्या सूचना दिल्या. रुग्णालयातील C T scan, M R I, cath lab या डायलिसिस सुविधा पुढील दोन महिन्यात सुरू करून त्यांचे लोकार्पण करावे, असे आबिटकर यांनी स्पष्ट निर्देश दिले. खाजगी रुग्णालयांप्रमाणे प्रशस्त इमारत असून सर्व सुविधा तात्काळ सुरू करून लोकांना तपासणी व उपचारांची दिशा उपलब्ध झाली पाहिजे. त्यामुळे कांदिवली व परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळेल, असे ते म्हणाले. तसेच महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांचे कॅम्प घेऊन त्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी, रुग्णसंख्या वाढवावी आणि सेवा दर्जेदार ठेवावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. या कार्यक्रमात कांदिवलीचे शिवसेना नगरसेवक एकनाथ हुंदाडे, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे सुरेश शिंदे, वैद्यकीय अधीक्षक केतन छेडा, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्रीकांत शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी मनीषा सूर्यवंशी तसेच राज्य कामगार विमा योजनेचे आयुक्त, संचालक व इतर वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.